नमस्कार, मी Girija Prabhu. Itsmajja मराठीच्या my first या सेगमेंटमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. फोन असेल तेव्हा मी फर्स्ट इयर I think, हां, फर्स्ट इयरमध्ये गेले होते तेव्हा मी फोन घेतला असेल कदाचित, तेच असेल. कारण त्याच्या आधी सगळे पैसे मी अशी आईबाबांनाच द्यायचे. आपल्याला असं काही एवढं नाही तेव्हा काही गरज पडत ना कुठल्या गोष्टींची. हॅरी पॉटर असेल, जे आम्हाला शाळेतनं सांगितलेलं की आम्ही तुम्हाला फिल्म दाखवायला घेऊन जाणार आहे, पण माझं त्या फिल्ममध्ये अजिबात काही लक्ष <laughs> नव्हतं. नाही. माझी एक फ्रेंड आहे जी आम्ही 11वीपासून एकत्र आहोत, तर तिच्याच घरी मी पहिल्यांदा नाईट आउट केलेलं 11वीत असताना. चपाती. रणबीर कपूर. नाही, लव्ह लेटर ना मी लिहिलंय ना त्या सोशल मीडियामुळे सगळं सोशल मीडियावरतीच मेसेज करतात, असं लेटर नाही दिलंय कोणी. लहान असताना हे झोपेत, म्हणजे मला झोप फार प्रिय आहे. आता ती थोडी कमी झाली आहे, पण तेव्हा खूप असायची. तर मी शाळा बुडवून वगैरे झोपून राहायचे, तर त्याच्यासाठी असेल की उठत नाही आणि मग आवरावर हे सगळं याच्यासाठी. पहिला नोकियाचा होता I think, तो पण दादाचा मी घेतला होता. <laughs> रिजेक्शन कामाच्या इथे तर होतातच, पण तेव्हा असं म्हणजे लहान असताना सुरुवात केल्यामुळे रिजेक्शन काय असतं आणि काय कधी कधी तर कळायचं पण नाही की आपण शॉर्टलिस्ट झालोय की नाही, त्याच्यामुळे रिजेक्ट झालोय ही गोष्ट पण कळायची नाही. तर असं नाही, पण मला मी खूपशा ठिकाणी सांगितलं, मी याच्या आधी जो रियालिटी शो केला होता तेव्हा मला थोडं वाईट वाटलं होतं, कारण मला असं वाटलेलं मी फिनालेमध्ये जाईन, पण मी आऊट झाल्यामुळे मला तेव्हा खूप वाईट वाटलेलं. तर ते एक आठवतं, पण अदरवाईज होतात ते कधी कधी आपल्यापर्यंत येत नसल्यामुळे आपल्याला कळत नाही की ते रिजेक्शन होतं. <laughs> पहिलं श्रावण क्वीन झाले तेव्हाची असेल आहे ऑफकोर्स. सेकंड असेल जे मी गाडी घेतली ती आणि थर्ड असेल जेव्हा मी घर घेतलं. <laughs> फर्स्ट फॅन मुमेंट, जेव्हा सुख सुरू झालेलं तेव्हा कोविड होता आणि त्यामुळे आम्हालाही अंदाज नव्हता की बाहेर काय रिस्पॉन्स आहे. आम्ही कारण तेव्हा इव्हेंट्स वगैरे फार काही होतच नव्हतं कोविडमुळे. पण फिल्म सिटी टूरसाठी सगळे म्हणजे लोक येतात, तर तसे सेटवरती असा ग्रुप यायचा बस भरून, तर ते सगळे इतक्या एक्साइटमेंटनी येऊन भेटायचे, तर ते लक्षात आहे. कारण त्याच्यानंतर मग आम्ही खूप नंतर इव्हेंट्सना जायला लागलो मी आणि मंदार. त्याच्यामुळे ॲक्च्युअल रिस्पॉन्स काय होता किंवा काय प्रेक्षकांचं प्रेम होतं ते त्याच्यानंतर आम्ही एक्सपिरियन्स केलं. फर्स्ट जॉब मी टाइम प्लीज फिल्ममध्ये जे केलेलं, छोटासा रोल होता पण ते 500 रुपये तेव्हा I think 400 का 500 अशी होती. पेमेंटबद्दल आहे. आणि असे कितीतरी आर्टिस्ट आहेत जे खरं तर माझ्यापेक्षा वयाने मोठे आहेत, पण असं आहे की <laughs> माझं आणि त्यांचं लग्न झालंय, काही संबंध नाही आहे. ते ऑलरेडी एंगेज आहेत, पण तरीसुद्धा त्यांचं आणि माझं लग्न झालंय, अशा काही गोष्टी आहेत. सो हा होता माझा माय फर्स्ट हा सेगमेंट. तर कसा वाटला ते तुम्ही नक्की सांगा.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.